नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक पार पडलेली आहे आणि भाजप एकनाथ शिंदे अजित पवार यांच्या युतीला प्रचंड प्रमाणात बहुमत मिळालेलं आहे. वास्तविक ग्राउंडवर परिस्थिती तशी नव्हती. एकतर काठावर परिस्थिती झाली असती किंवा कोणाला तरी जे बहुमत मिळालं असतं ते एकदम काठावर म्हणजे 145 ते 150च्या आसपास मिळाले असते, अशी एकूण परिस्थिती होती. परंतु EVM hack करून किंवा EVMमध्ये घोटाळा करून राज्यात मोठ्या प्रमाणात सीटं मिळवले किंवा आमदार मिळवले अशी चर्चा गावागावात आहे. मी सांगत नाही आहे, तर तुम्ही कुठल्याही गावात जा महाराष्ट्रातल्या किंवा कुठल्याही खेड्यात शहरात जा, तिथं हीच चर्चा चालू आहे की अशी परिस्थिती ग्राउंडवर महाराष्ट्रात नव्हती. तर ठीक आहे, आपल्याला आता त्याच्याबद्दल बोलायचं नाही, आपल्याला महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायचं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भाजप महायुती म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी घसा कोरडा होईपर्यंत हिंदुत्वाच्या नावाने महाराष्ट्रात मतं मागितली. जास्तीत जास्त धार्मिक विद्वेष कसा पसरवता येईल आणि त्याच्यातून मतं कसे मिळवता येईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांचा तो प्रयत्न यशस्वी झाला असं ते सांगतात, परंतु प्रत्यक्षात तशी परिस्थिती नव्हती. तर आता जर त्यांनी खरोखर हिंदुत्व ते मानतात असं जर आपण समजलं तर प्रत्यक्षात त्यांचं वागणं आणि त्यांची कृती हे असं सांगते की हिंदुत्व त्यांच्यासाठी पायपुसणं आहे किंवा हिंदुत्वाचा फक्त ते मतदानापुरता वापर करतात. आपण जनरली पाहतो की व्हॉट्सअपला किंवा इकडं कायम फक्त ज्यावेळेस निवडणुका 15 दिवस बाकी असतात त्यावेळेसच हिंदू धर्म खतऱ्यात अशा बातम्या किंवा असे मॅसेज वारंवार येत असतात. निवडणुकीपूर्वी वक्फ बोर्डाच्या नावानं भयंकर त्यांनी विधवा विलाप केला, बोंबा ठोकल्या, आरडाओरडा केला. आपले घरं, आपले मंदिरं, आपल्या जागा, आपले वावरं, आपलं जे काही आहे ते वक्फ बोर्डवाले कधी पण दावा सांगतील आणि आपल्याकडून हिसकून घेशील अशा नावानं गोरगरीब आणि धर्मभोळ्या लोकांना किंवा अशिक्षित किंवा जे शिकलेले त्यांनासुद्धा वेड्यात काढून यांनी अक्षरशः मतं मिळवली, लोकांना भ्रमित केलं. भ्रमित करणे, खोट्या बातम्या सांगणे, खोटा अपप्रचार करणे हा तर त्यांचा एक धंदाच आहे किंवा त्याच्याच बळावरती आजपर्यंत केंद्रात असतील राज्यात असतील ते सत्ता करतात. तर मूळ मुद्दा सांगायचा असा आहे की वक्फ बोर्डाच्या नावाने ज्यांनी गळे काढले होते, ज्यांनी विधवा विलाप केला होता, ज्यांनी बॉम्बा ठोकल्या होत्या, त्यांनी सरकार आल्यावर पहिलं काम प्रत्यक्षात वक्फ बोर्डाला 20 कोटी मंजूर केले होते. त्यातले 10 कोटी दिलेले, 2 कोटी अगोदर दिलेले, म्हणजे ते पण त्यांच्याच सरकारच्या काळात, पूर्वी ज्यावेळेस त्यांचं सरकार होतं त्यावेळेसच त्यांनी 2 कोटी मंजूर केले आणि ते दिले होते.
आणि वारंवार मुस्लिमांचा द्वेष करून, फक्त मुस्लिमांना टार्गेट करून, वक्फ बोर्डाला टार्गेट करून यांनी मतं मिळवले. आणि आता प्रत्यक्षात वक्फ बोर्डाला 10 कोटी मंजूर म्हणजे दिलेले, तसा शासनाचा GR काढलेला आहे, तो मी स्क्रीनवर टाकणार आहे, तुम्ही तो बघू शकता. शासन निर्णय प्रत्यक्षात त्याचा काढलेला आहे. त्याच्यानंतर म्हणजे हिंदुत्वाचा वापर हे कसा करतात, पाशा पटेल जो मुसलमान आहे औशाचा, औसा तालुका औसा जिल्हा लातूर, याने शेतकऱ्यांना 6000 रुपये भाव पाहिजे अशी वारंवार मागणी केली होती. प्रत्यक्षात आज भाव मिळतोय 4000. हा व पाशा पटेल मुळात मुस्लिम आहे, परंतु यांनी शेतकऱ्यांची दिशाभूल केली, शेतकऱ्यांना फसवलं देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादानं. आणि वास्तविक पहिला निर्णय जो व्हायला पाहिजे होता तो शेतकऱ्यांच्या हिताचा व्हायला पाहिजे होता, कारण सोयाबीनला भाव नसताना सोयाबीनला भाव देण्याचा यांनी वायदा केलेला होता, तो पण त्यांनी पुरा केलेला नाही. पण पहिलं काम तर त्यांनी सरकार आल्यानंतर किंवा निवडणूक झाल्यानंतर कुठलं केलं असेल तर ते वक्फ बोर्डाचे पैसे त्यांनी दिलेले, वक्फ बोर्डाच्या बळकटीकरणासाठी हे पैसे दिलेले. आणि हे वक्फ बोर्डाचं मंडळ किंवा याचं ऑफिस जे आहे ते संभाजीनगरला आहे आणि तिथं यांनी त्याच्यासाठी पैसे दिलेले. दुसरा हिंदुत्वाचा वापर यांनी पाय पुसण्यासाठी कसा केला तर अफगाणिस्तानचा कांदा आज भारतामध्ये जवळजवळ 2 महिन्यापासून आयात होत आहे. तर भारतामध्ये इथल्या हिंदू शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव पाडून अफगाणिस्तानच्या कांदा, की जिथं अफगाणिस्तानमध्ये मुस्लिम राष्ट्र आहे आपला अफगाणिस्तान, आणि तिथं तालिबान नावाची जी संघटना आहे, जी दहशतवादी संघटना आहे, त्या दहशतवादी संघटनेचं राज्य आहे. म्हणजे दहशतवाद्यांचा मुस्लिमांचा कांदा यांना आता हिंदुत्ववाद्यांना खायला चालतो. निर्लज्जासारखी आता खातात भारतात निर्लज्जपणे आयात सुरू आहे नरेंद्र मोदी यांच्याकडून. अशा प्रकारे हिंदुत्वाचा वापर यांनी पाय पुसण्यासाठी केलेला आहे. त्याच्यानंतर अनेक आता जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये नवाब मलिकची मुलगी सना मलिक ही भाजपच्या पाठिंब्यावर निवडून आलेली आहे. अबू आझमी हा समाजवादी पार्टीचा, तो भाजपच्या पाठिंब्यावर निवडून आला. तसेच अनेक असे खासदार आहे, आमदार आहे, सॉरी माफ करा, अनेक आमदार असे आहेत 7 ते 8 की जे भाजपच्या पाठिंब्यावर निवडून आलेले. म्हणजे यांचं हिंदुत्व हे फक्त निवडणुकीपुरतं आहे, पाय पुसण्यासारखा हिंदुत्वाचा वापर करतात.